Vasai Virar परिसरात अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांना अधिकाऱ्यांची भीती आहे की नाही हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. मागील महिनाभरांपासून वसई विरार चर्चेत आहे. कुठे बिल्डिंग पडते, कुठे बिल्डिंगचा स्लॅबचा भाग कोसळतो, कुठे बिल्डिंग वाकडी होते. एकीकडे पालिकेने अनेकांना नोटिसा दिल्यात, मात्र असं असताना देखील पालिकेच्या नाकावर टिचून शहरात काम सुरू आहे. ही दृश्य आहेत विरारतली. विरारच्या सहकार नगर परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर ह्या बिल्डरांना कुठल्याही प्रकारची भीती नाही. एकीकडे लोक खाली राहत आहेत दोन माळ्यावर आणि वर तिसऱ्या माळ्याचं काम सुरू आहे. एकीकडे पालिकेने सांगितलंय की आम्ही गणपती विसर्जनानंतर मोठा फौजफाटा आणून अनधिकृत बांधकामं करणार, पण पालिका करेल की नाही करेल हे माहीत नाही. परंतु असं असताना इथे पालिकेपासून हाकेच्या अंतरावर असताना इथे खुलेआम बांधकाम चालू आहे. पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की यापुढे वसई विरार परिसरात अनधिकृत बांधकाम होऊ देणार नाही. म्हणजे हे अनधिकृत बांधकामवाले आहे, हे हे पालकमंत्र्यांचा आदेश देखील जुमानत नाही. याचा अर्थ काय होतो, पालिकेचे जे अधिकारी आहेत, तिकडचे जे इंजिनियर्स आहेत, यांचा यांना कुठल्याही प्रकारचा धाक उरलेला नाही. या ज्या बिल्डिंगचं काम सुरू आहे इकडे ऑलरेडी खाली लोक मा दोन माळ्यावर लोक राहतात आणि ह्या बिल्डिंगची स्ट्रेंथ एवढी नाही आणि असं असताना याच्यावर आणखीन दोन माळे चढवले जातात, म्हणजे त्या बिल्डिंग आणखी किती वीक होईल आणि येत्या दोन एक दोन वर्षात ही बिल्डिंग पडेल असं सध्या तरी वाटतंय. परंतु पालिका अधिकारी नेमके करतात काय, फक्त नोटीस दिलं म्हणजे काम झालं का? पालिका अधिकाऱ्यांना याचा जा विचारायला सांगा आम्ही नोटीस दिली आहे, म्हणजे पालिका अधिकारी नोटीस देऊन आपली खुर्ची वाचवण्याचं काम करतात. हे झालं सहकार नगरचं उदाहरण. सहकार नगरमध्ये असे अनेक बांधकामं सुरू आहेत, परंतु तेरी चूप मेरी चूप असं काम चालू आहे. पालकमंत्री येतात, गणपतीनंतर कारवाई करणार सांगतात, गणपती सुद्धा गावाला गेले, त्यांच्या घरी गणपती बाप्पा पोहोचले असतील आणि इकडे अनधिकृत बांधकामवाल्यांचं काही बांधकाम करायचं काम थांबत नाही. पटापट बांधकामं उरकून घ्यायची, त्यांना घरपट्टी लावायची, त्यांना लाईट द्यायची आणि नंतर सांगायचं आम्ही काही केलंच नाही. त्यामुळे आता पालिकेला विनंती आहे हात जोडून का आता जो नारंगीला प्रकार घडला तो आणखीन कुठे घडू नये म्हणून हे सर्व आपल्याला थांबवावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.